क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादात एकाने पेटत्या काठीने मारून जखमी केल्याची घटना घडली. ही घटना लाखणी तालुक्यातील पेंढरी मोठी येथे 6 जानेवारी रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास घडली. या घटनेत फिर्यादी पेंढरी मोठी येथील मयूर अरुण टिचकुले वय 30 वर्षे यांच्या तक्रारीवरून आरोपी पंकेश रतिराम शेंडे वय 50 वर्ष यांच्या विरोधात लाखणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी रात्रीच्या सुमारास घटनेतील फिर्यादी मयूर आपल्या मुलासोबत घराशेजारी शेकोटीजवळ बसला होता. यावेळी घटनेतील आरोपी पंकेश याच्या मुलाने मयूरच्या लहान मुलाच्या गालावर मारल्याने माझ्या मुलाला कशाला मारलास असे विचारले. यावेळी घटनेतील आरोपी पंकेशने मयूरला शिवीगाळ करून शेकोटीमधील जडत्या काठीने मारहाण करून जखमी केले. येथे उपस्थित नागरिकांनी हा वाद सोडविला व जखमी मयूरला उपचारासाठी लाखणी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या घटनेत फिर्यादीच्या तक्रारीवरून व वैद्यकीय परीक्षण अहवालावरून आरोपी विरोधात भादवीचे कलम 324, 504, 506 अन्वये लाखणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार तलमले करीत आहेत.